एका महिन्यानंतर आज कोरटकर याला तेलंगणातनं अटक होते आहे. कसं पाहता, एवढं मोठं विधान केल्यानंतर देखील एक माणूस हा एक महिन्यापासून पोलिसांपासून स्वतःला वाचवत फिरत आहे.
नाही, योगायोग असा आहे की आज सगळी जी काही मिरची लागलेली आहे, ते काय गद्दार चोर वगैरे बोलल्यानंतर जी काही तोडफोड झाली आहे तो विषय आपल्या चॅनलवर जोरदार चालू होता. कदाचित दिल्लीतून फोन आला असेल की तो विषय आता थंड करा आणि आज कोरटकरला पकडलं गेले. असो तरी आनंद आहे. आता कुठच्या परिस्थितीत म्हणजे त्यांना व्ही I P treatment देऊन आणणार की त्यांना बेड्या ठोकून आणणार, महाराजांचा अपमान करणाऱ्याची दिंड काढली पाहिजे असं आणणार की व्ही I P ट्रीटमेंटमध्ये फर्स्ट क्लासमध्ये घेऊन येणार, हा एक प्रश्न उपस्थित होतोच. आज दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपल्या मुंबईसाठी म्हणजे परवाकडे आपल्याला आठवत असेल, आम्ही विधानभवनात प्रश्नोत्तराच्या तासामध्ये अध्यक्ष महोदयांकडे मागणी केली होती, विनंती देखील केली होती की आपण सगळ्याच मुंबईच्या आमदारांना सोबत घेऊन रस्त्यावर बैठक लावा. आम्हाला अपेक्षित होतं की जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, ज्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून हा सगळा घोळ घातलेला आहे, ते पूर्ण बैठकीत उपस्थित असेल, पण येऊन थोड्या वेळानंतर बैठकीच्या शेवटाला थातुरमातुर केलं. पण मी खास करून आज अध्यक्ष महोदयांचे अभिनंदन करेन आणि आभार मानेन की आम्हाला सगळ्यांना बोलायला दिलं. आमच्या मनात जी खदखद होती, जे जनतेच्या मनात खदखद आहे की मुंबईचे सगळेच रस्ते एकनाथ मिंदेंमुळे जे खोदून ठेवलेले आहेत, एकनाथ मिंदेंच्या कॉन्ट्रॅक्टरमुळे सगळे आपण पाहतोय जो भ्रष्टाचार झालाय, मुंबईत जी हालत सगळ्यांची खराब झालेली आहे, त्याच्यावर आम्हाला बोलू दिलं. आम्ही ज्या प्रमुख मागण्या केल्या होत्या त्या अध्यक्ष महोदयांनी आमच्या विनंतीला मान देऊन मान्य केले, त्यांनी तसे निर्देश देखील दिलेले आहेत. पहिली मागणी माझी हीच होती की एका बाजूला आपण फिजिकल काम किती कमी झालं हे तर बघतोय, अनेक आमदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये किती काम झालंय, कितपत झालेलं आहे, कुठे काम बंद करायला पाहिजे, हे सगळे आम्ही मांडलं. पण माझी एक मागणी जी होती की फायनान्शियल कुठेतरी आर्थिक अनियमितता जी झालेली आहे, भ्रष्टाचार पण असू शकतो, मी तर मागणी केली ईओडब्ल्यूच्या चौकशीची, त्याच्यात कॉस्ट एस्केलेशन झालेलं आहे की नाही याचं उत्तर बीएमसी कडून मागितलेलं आहे. मग जे काही मी आधी पण सांगत होतो की ॲडव्हान्स मोबिलायझेशन फंड दहा टक्के जो पैसा असतो तो ॲडव्हान्स मोबिलायझेशन म्हणून दिला जातो ग्रीनफील्ड हायवेसाठी, तो मुंबईत कधीच दिला जात नाही आणि कशाला दिला जाईल, पण त्यावेळी उत्तरामध्ये आलं होतं की अंशतः दिलं जात आहे. आयुक्तांनी मला सांगितलं होतं, तत्कालीन आयुक्तांनी, की देणार नाही. ह्याच्यात कुठेही दुजाभाव नको, स्पष्ट उत्तर पाहिजे की ॲडव्हान्स मोबिलायझेशन दिलं आहे की नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही आता पैसे कॉन्ट्रॅक्टर्सला दिले जात आहेत ते रिवाइज एस ओ आरवर दिले जात आहेत की जे अबवचे टेंडर आले त्याच्यावर दिले जातात, कारण त्याच्यावरही त्या दिवशीचं उत्तर मंत्री महोदयांचं जे कारभार सांभाळतात त्यांचं आणि मुंबई महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त यांची उत्तरं वेगळी होती. हे जरी असलं तरी आता असं ठरलेलं आहे आणि मी अध्यक्ष महोदयांचे आभार मानतो की आमच्या मागणीला मान देऊन त्यांनी सांगितलेलं आहे की ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनरनी आमच्या प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये येऊन आमदार, डीसीपी ट्रॅफिक यांच्यासोबत बसून बैठक घ्यावी आणि रस्त्याची कामं कुठची होतील, कधीपर्यंत होतील, पावसाळ्याच्या आधी किती होतील ह्याच्यावर एक लक्ष केंद्रित करावं. मी आयुक्तांकडे मागणी केली की पंधरा जे वॉर्ड ऑफिसर्स आतापर्यंत नियुक्त झाले नाहीत त्या त्वरित करावे, कारण वॉर्ड ऑफिसर म्हणजे असिस्टंट कमिशनर हे मिनी म्युनिसिपल कमिशनर असतात. पावसाळा येत आहे, पुन्हा गोंधळ उडेल आणि हे सगळं होत असताना नंतर नगरविकास खात्याचे मंत्री आले, ठीक आहे, ते जसं त्यांचं असतं थातूर मातूर थोडं करून गेले, पण माझी मागणी ही एक राहणारच आहे आणि ही सगळ्याच मला वाटतं आमदारांच्या मनात आहे की याच्यात आर्थिक अनियमितता जी झालेली आहे त्याच्यावर ईओडब्ल्यूच्या मार्फत चौकशी व्हावी.
आधीच खूप उशीर झालेला आहे आणि तुम्ही नेहमी त्या पाच कंपन्यांसंदर्भात प्रश्न उपस्थित केला, त्या कंपन्यांवर काय कारवाई केली जाणार आहे?
बघा, मी तुम्हाला सांगू, कंपन्यांची मी नावं कधी घेत नाही, कारण एक महत्वाचं आहे, अखेर सगळे कॉन्ट्रॅक्टर्स काम करतात. पण ह्याच्यात एक पुन्हा एकदा सांगतो, काही काही कंपन्यांची नावं घेतली गेली, कोण ऐकत नाही, कोण ऐकतं, कोण काम पूर्ण केलं. मला वाटतं ही सिस्टमिक चूक जी आहे, जी एकंदर पाच मोठ्या लोकांना कार्टेलायझेशन करून पाच पाकिटं देणं, त्याच्यातून एक पळून गेला, त्याच्यातून जो दंड आकारला जातो तोही महापालिका जे आपले जनतेचे पैसे त्यांना देणार, टॅक्स पेयरचा पैसा, त्याच्यातून दंड आकारला जाणार आहे, ते कशाला त्यांच्या तिजोरीतून घ्या पैसे. या काही गोष्टी आहेत, मूलभूत गोष्टी आहेत आणि हेच मी पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस पासून बोलत आलेलो आहे. ह्याची गोष्ट म्हणजे ह्याचा अर्थ हाच लावू शकतो आपण की जो घोटाळा होता, जो आपल्याच माध्यमातून मी जनतेसमोर आणला, तो आज सिद्ध झालेला आहे. मी एकटा त्यावेळी बोलत होतो, आज सगळे आमदार बोलत आहेत.
टाइम फ्रेम करून दिलेला आहे का अध्यक्षांनी का काही बैठक झाली?
आता एक महिन्यात अध्यक्ष महोदय देखील टाइम फ्रेममध्ये बैठक घेणार आहेत त्यांच्या दालनामध्ये, तरी देखील आधी एएमसीनी बैठक घ्यावी.
पालिकेतल्या याच रस्त्यांचा भ्रष्टाचार असो, ठाण्यातल्या कोस्टल रोड बाबत देखील भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, यासह अन्य
आदित्यजी आदित्यजी मुंबईत पुन्हा
आता बघा, ही एक बातमी आहे, भूसंपादनाच्या आधीच कोट्यवधीचा कंत्राट, महापालिका अधिकाऱ्यांकडून बावीस हजार कोटींची खैरात, वर्सोवा भाईंदर किनारपट्टी मार्गाचा गौडबंगाल, मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेकडे लक्ष, लोकसत्ता विशेष प्रतिनिधी.
गोष्टींचे भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत.
म्हणजे वर्सोवा भाईंदर खरं हा आम्ही सुरू केलेला प्रोजेक्ट होता, पण जमीन तिथे लँड एक्विजिशन व्हायच्या आधीच महापालिकेने कॉन्ट्रॅक्टरला पैसे देणं सुरू केलेलं आहे. अनेक अनेक आमदारांनी हे पण म्हणून दाखवलं की विधानसभा निवडणुकीच्या आधी भूमिपूजन करायला लावली, पण ती अजून कामं सुरू नाही झाली. हे सत्ताधारी पक्षांचं काही म्हणणं आहे.
मुंबईत जर आता अशा पद्धतीत संपूर्ण कारभार सुरू राहिला तर येणारा पावसाळा कसा असेल?
अहो, पावसाळा सोडा, आता उन्हाळा कसं असेल हा पण विचार करणं गरजेचं आहे, कारण आता पाणी किती राहिलंय, पाण्याची कपात आता सुरू होईल. आजच मी बातमी वाचली की टँकरचं सुरू झालेलं आहे. बरं, एका बाजूला हे होत असताना बीएसटी बीएसटी सारख्या लाईफलाईनला जनरल मॅनेजर नाहीये, जे नेहमी एक सिनियर I S अधिकारी असतात, कोणीतरी नेमून दिला पाहिजे. पंधरा वॉर्ड ऑफिसर नाहीत मुंबईला अजून, महापौर किंवा हे बाकीचे तर समित्या नाहीच आहेत, कारण निवडणूकच घेऊ शकले नाहीत हे लोक. पण हे जे प्रशासन चाललेलं आहे, ठीक आहे, आयुक्त आत्ता चांगले आहेत, सगळं आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या आधी जो काही घोळ अडीच वर्षात घालून ठेवलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्री घटनाबाह्य गद्दारांनी आणि सगळ्या प्रशासनाने, कुठे ना कुठेतरी ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे.
आदित्यजी, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुंबईभर सुशोभीकरणाची कामे हाता हाती घेतली होती.
मोठ्या प्रमाणात जोरजोरवर खर्च करण्यात आला होता, पण त्या सुशोभीकरणाची आता आपण बघतोय की पूर्ण फज्जा उडालेला आहे. कुठेही लायटिंग दिसत नाही किंवा सुशोभीकरण दिसत नाही.
अशी किती कामं आहेत म्हणजे आता एच वेस्टमध्येच तिकडचे दोन तीन माजी नगरसेवकांनी ट्विट करून दाखवलं होतं की डिवायडरचं काम, चांगला डिवायडर तोडलेला आहे आणि तो ब्युटिफिकेशनमध्ये घेतलेला आहे, परत तसाच रंगरंगोटी काढली आहे, चांगल्या रंगरंगोटी असलेल्या डिवायडरला तसंच केलेलं आहे. माझ्या पणजोबांचा जो पुतळा आहे दादरमध्ये, तिथे देखील तो लॅटराईट स्टोन, जांभा दगड काढला आणि परत तसाच लावला. तीस चाळीस तीस चाळीस कोटी प्रत्येक वॉर्डात देऊन स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात जाण्यासाठी गद्दार मुख्यमंत्र्यांनी ही सगळी मुंबईची धूळफेक केली आणि आपण पाहताय पैशाची हे केली.
कोरटकर कोरटकर यांना अटक करण्यात पोलिसांना अपयश आहे का? कारण आता खूप वेळ झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांना अटक केली जाते, एवढे दिवस का लागले?
बघा, मी तुम्हाला एकच विचारीन की आज अटक झालेली आहे, ठीक आहे, पण दोन्ही बातम्या चालल्या पाहिजेत, अटकेची पण चालली पाहिजे आणि जी काही ह्यांनी जाऊन तिथे तमाशा केलेला आहे मिरची लागल्यानंतर, गद्दार कोण आणि चोर कोण हे कोणीच काही बोललो नव्हतं, पण ह्यांना मिरच्या जमल्यात, तर स्टुडिओची जी तोडफोड झालेली आहे, ह्या दोन्ही गोष्टी मला वाटतं आपण चालवाल, कारण हा महाराष्ट्र नव्हे. आणि कोरटकरना अटक केल्यानंतर बेड्या ठोकून तुम्ही इथे आणणार आहात, महाराजांची अपमान केल्यामुळे दिंड काढणार त्यांची की फर्स्ट क्लासमध्ये घालून आणणार आहात, हे बघणं गरजेचं आहे.
अमोल मिटकरींनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जसा बुलडोजर त्या तिकडे चालला तसाच कोरटकरच्या पण घरावर चालला पाहिजे.
आणि सोलापूरकर आणि कोश्यारी किती लोक आहेत असे?
तर कोरटकरच्या घरावरती सुद्धा बुलडोजर कारवाई होईल असं वाटतं का?
बघा, तुम्हाला सांगू का, मी एक सांगतो, एक महत्वाची गोष्ट आहे की कोरटकर हे आता प्रकरण आज एक महिन्यानंतर पुढे परत आलेलं आहे. आम्ही रोज याच्यावर बोंबाबोंब करतोय, आवाज उठवतोय, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा अपमान, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, सावित्रीबाई फुलेंचा अपमान असेल, किंवा मग जसं मध्ये कोणीतरी बोललं होतं की आंबेडकर बोलणं तर फॅशन झालेलं आहे, हे कधी आम्ही सहन करणार नाही. हा महापुरुषांचा अपमान आहे की म्हणून ही आमची दैवत आहेत आणि ह्यांना अटक झाल्यानंतर कशी ट्रीटमेंट हे सरकार देत आहे हे पण पाहणं गरजेचं आहे. आता अक्का कुठे आहेत, कुठच्या जेलमध्ये आहेत, काय करतात हे आपल्याला माहिती आहे, कारण औरंगजेबाने आपल्या डोळ्यासमोर पूर्ण आता दुसरं रंगचित्र चित्र रंगवलेलं आहे.
आदित्य, हिंदी में बता दीजिए कि कोरटकर को लेकर विपक्ष एक महीने से हंगामा कर रहा था, अंततः आज गिरफ्तारी हुई है.
जी,
आ, क्या कुछ कहेंगे आ, किसी मैटर को दबाने के लिए इसको हाईलाइट?
पहली बात तो यह है कि आज शायद ये कोइंसिडेंस हो या ना हो, लेकिन जो दूसरा एक मामला चल रहा है, मसला चल रहा है, आ, कल किसी ने, कवि ने या कॉमेडियन ने कहा था कि कुछ व्यंग किया उन्होंने दाढ़ी पे, फिर चश्मा पे, फिर आए गद्दार पे, फिर आए चोर पे, और किसी एक व्यक्ति को मिर्ची लग गई है तो उन्होंने जाके तोड़फोड़ कर दी. एक तरफ आप देख रहे हो प्रधानमंत्री स्वयं कहते हैं कि criticism is an essential part of democracy, और दूसरी तरफ ऐसे जो उनके अलायंस में है वो ऐसी बातें करते हैं, तोड़फोड़ करते हैं, और शायद मुख्यमंत्री महोदय को अंडरमाइन करने की कोशिश है, क्योंकि अगर ऐसी बातें हो, नागपुर जैसे दंगे हो, तो हमारे राज्य में ना कोई इन्वेस्टमेंट आएगी, ना कोई पर्यटक आएगा और इसीलिए ये सारी चीजें हो रही है. आज भी अगर आप देखें तो कोरटकर को जो अरेस्ट हुई है, एक महीना हम हंगामा करते रहे. हमारी यही मांग थी कि उनको अरेस्ट हो और सोलापुरकर को भी अरेस्ट हो, क्योंकि ऐसी बातें अगर किसी भी महापुरुष की तरफ आप बात करें, उनके बारे में अगर ऐसे विचार आपके मन में हो, तो आप जेल के सिवा और कहीं नहीं रह सकते.
महापुरुष पे बातें करने का एक नया ट्रेंड शुरू हो चुका.
नहीं, ये तो एक उनकी सोच है ना, क्योंकि हर एक महापुरुष को एक तो जैसे भाजपा में आ, ये सारे विधायकों को लेते हैं वैसे ले लो, नहीं तो उनको बदनाम करो. वैसे ही तो हम सभी का और है, वॉशिंग मशीन में ले लो, नहीं तो बदनाम करो.
सर, मुंबई के रास्तों
तो यूपी पैटर्न जो है यूपी पैटर्न जो है वो महाराष्ट्र में भी लागू कर दिया जाए, बुलडोजर, तो
बुलडोजर एक्शन.
देखो आप, मुझे मुझे बाकी यूपी पैटर्न के बारे में बात पता नहीं, लेकिन एक यूपी पैटर्न मैं हर बार उसकी प्रशंसा करता हूं.
क्या कोरटकर के
जब भी योगी आदित्यनाथ जी हो या फिर अखिलेश जी हो, दोनों एक दूसरे पे बातें करते हैं, भाषण देते हैं, हाउस में टिप्पणी करते हैं, कोई हंगामा नहीं करता है. बहुत सिविल तरीके से दोनों आमने सामने बैठते हैं, हंसी मजाक करते हैं और ऐसे ही तो हाउस चलना चाहिए, सदन चलना चाहिए. तो उस उस इसका मैं प्रशंसा करता हूँ.
एक लास्ट कमेंट कर दीजिए.